हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे रुद्रांच्या स्कूलमध्ये मीटिंग आहे, पॅरेंट्स मीटिंग. तर चला, टायमिंग झाला आहे, 5 मिनटं बाकी आहे, तर निघूया. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यासाठी बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि ह्याचं काय चाललं आहे आज, तो काय करतो, मंगळवार असेल तर ह्यांच्यासोबत गेला तर सायकल घेऊन जातो. तर आज ह्यांना सुट्टी नाही, तर त्याला वाटते आज पण सायकल न्यायची. चल बाळा, सायकल नाही घ्यायची.
नाही.
नाही नाही, चल चल, उशीर झाला. स्वयंपाक बनवायचा, तर म्हटलं स्वयंपाक बनवून घेऊयात. चपात्या बनवलेल्या आहेत, पण मी थोड्याच चपात्या बनवल्यात. तर म्हटलं सगळ्यात आधी थोडासा चहा करते. सो आता टाकते थोडासा चहा आणि आत्ता बनवायची आहे भाजी बनवायची, वरण भात लावायचा आहे. तर आज म्हटलं दुपारी स्वयंपाक बनवूयात, कारण की हे 1 वाजता येणार आहेत. तसं अजून टायमिंग आहे भरपूर. तोपर्यंत चहा टाकून घेऊया. सो आजपासून मी म्हटलं की चला आता आपण ना डेली Vlogs आहेत ते कंटिन्यू करूयात. आणि जे की माझे डेलीचे रुटीन आहे ना, तर ती पण आता तुम्हाला म्हणजे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आज होते रुद्रांच्या स्कूलमध्ये पॅरेंट्स मीटिंग, त्याच्यासाठी शक्यतो मी साडी घातली, एरवी नाही घालत आहे. पण म्हटलं चला आता आपण काय करूयात, मिनी Vlogs पण डेली करणार आहे. आणि जे लॉंग्स Vlogs आहेत ते पण म्हणजे व्हिडिओ मोठाले, तर ते पण आता म्हटलं कंटिन्यू करूयात. तर सगळ्यात आधी ह्यांना म्हणजे आज मंगळवार होता, पण ह्यांना सुट्टी असती, तर आज ह्यांना दुपारून सुट्टी होती, म्हणजे दुपारपर्यंत जाणार होते. त्याच्यामुळं मग सकाळी ह्यांना नाश्ता बनवून दिला आणि स्वयंपाक फक्त मी चपात्या केल्या त्या, कारण की रुद्रांशला टिफिन द्यायचा होता त्याच्यामुळे. आणि मग रुद्रांशला नाश्त्याला दिलं, त्याचा टिफिन वगैरे भरला आणि मग त्याला आले शाळेत सोडून. तर मग आत्ता तिथून शाळेतनं सोडून आल्या, थोडा वेळ मी पण नाश्ता वगैरे केला, कारण की म्हणजे थोडंसं सुट्टी जर असेल तर मग थोडंसं वाटतं की उशिरा उठावं, त्याच्यामुळे मग थोडंसं उशिरा उठले होते. आज फक्त चपात्या केल्या. मग जे बाकीचे काम राहिले होते ना, स्वयंपाक वगैरे ते सगळं, म्हणजे वरण भात भाजी, तर ते मग म्हटलं आता तिथून आल्यावर नंतर करूयात. तर मग अगोदर रुद्रांशला शाळेत सोडलं, तिथून आले, तिथून आल्यावर राहिलेलं अगोदर घरातलं काम होतं ते सगळं आवरलं आणि मग नंतर आत्ता घेते स्वयंपाक करायला. म्हटलं की त्याला शाळेत नाही येऊस तर पण थोडासा स्वयंपाक करून ठेवूयात आणि मग तो त्याला शाळेतनं सोडून आल्याच्या नंतर राहिलेला स्वयंपाक आहे तो करूयात. तर कसं झालं की किचनमध्ये ठेवायला ना, म्हणजे मोबाईल ठेवायला जागाच नाही. हा आहे ट्रायपॉड हा मी मोठा घेतलेला आहे, पण त्याला काही ठेवायला जागाच नाही आणि जास्त ब्राईटनेस नाही. मी तो पण 2-3 जागेवर ठेवायचा प्रयत्न केला, पण अजिबात बसत नव्हता. तर म्हटलं ठीक आहे, तो साईडला ठेवून दिला. त्याचं तर काही म्हणजे किचनमध्ये तर त्याचं नाही जास्त काम, अगोदर काढला माझा, त्याच्यातच जास्त वेळ गेला. तर म्हटलं आता चला अगोदर त्याला घेऊन येऊया.
सो आत्ता 10 मिनटं बाकी आहेत रुद्रांशला स्कूलमधून घेऊन यायला. तर म्हटलं चला 1 वाजायला फक्त 10 मिनटं बाकी आहेत. तर तसं तर मी 15 मिनिटांनीच आवरून निघत असते, म्हणजे तिथवर जाऊस तर 5 मिनटं आणि तिथं म्हणजे लवकर जावं लागतं 10 मिनिटांनी अगोदर. तर चला, छान ऊन पडले, 2-3 दिवस झालं पाऊस बंद आहे, तर छान वाटते मस्त.